नमस्कार, मी संदीप कदम, डेप्युटी कमिशनर, घनकचरा विभाग. मी आज सर्वप्रथम TV10 या न्यूज चॅनलला खूप धन्यवाद देतो की ते आमचे विचार नागरिकांपर्यंत अविरतपणे पोचवत असतात. त्याचाच एक भाग म्हणून आजची ही मुलाखत आहे. तर आज भवानी पेठमध्ये आपल्या सावित्रीबाई फुले या सभागृहामध्ये सर्व कर्मचारी, सर्व पत्रकार बंधू, सर्व नागरिक व NGO तसेच pune मनपास वेगवेगळ्या स्तरावरती मदत करणारे विविध क्षेत्रातील प्रतिष्ठित नागरिक या सर्वांचा आज आपण सन्मान सोहळा अरेंज केलेला होता. या सोहळा अरेंज करण्यामागे एकच उद्देश होता की आपल्या pune शहराला आत्ता जे स्वच्छ सर्वेक्षण स्पर्धा झाली त्यामध्ये पूर्ण भारतामध्ये 10वा क्रमांक भेटलेला आहे व 10 लाख लोकसंख्येच्या शहरामध्ये 7वा क्रमांक मिळालेला आहे. त्यानिमित्ताने आपल्या सर्व कर्मचाऱ्यांचा यथोचित सन्मान होणं गरजेचं आहे, कारण ते सर्वजण अविरतपणे आपल्या pune शहरासाठी राबत असतात आणि त्यासोबतच आपले नागरिक त्यांना सहकार्य करत असतात. नागरिक किंवा पत्रकार बंधू असतात किंवा वेगवेगळ्या संस्थांचे प्रतिनिधी हे अविरतपणे आपल्या pune शहरासाठी झटत असतात. तर त्या सगळ्यांना एक आभार किंवा त्यांचं एक वोट ऑफ thanks करावं म्हणून या सोहळ्याचं आयोजन केले होते. हा सोहळा आमचे प्रमुख माननीय विक्रम कुमार सर, pune महानगरपालिका आयुक्त, तसेच अतिरिक्त आयुक्त माननीय खेमनर सर, तसेच आमचे पूर्वाश्रमीचे अतिरिक्त आयुक्त माननीय सुरेश जगताप सर, माननीय मोळक सर, तसेच ढाकणे सर या सर्व उच्च अधिकारी या कार्यक्रमासाठी मार्गदर्शक म्हणून उपस्थित राहिले होते. तसेच आमचे कलेक्ट सर्व परिमंडळाचे उपायुक्त, सहाय्यक आयुक्त, तसेच सर्व क्षेत्रीय स्तरावरती काम करणारा आमचा DSI, SI, JE, मुकादम, तसेच वेगवेगळ्या विभागामधले खाते प्रमुख या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. या सर्वांच्या सांघिक कामामुळेच आजचा हा क्षण पार पडलेला आहे आणि इथून पुढेही आपल्या pune शहराला पहिल्या 5 क्रमांकामध्ये येण्यासाठी सर्वांचं सांघिक नेतृत्व किंवा सांघिक कर्तव्य जबाबदारी ही लागणार आहे. आणि मला नक्कीच खात्री आहे की हे आपण सर्वजण एकत्र मिळून pune शहराला नक्कीच आपण पहिल्या 5 क्रमांकामध्ये समावेश करू शकतो. धन्यवाद.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.